कोल्हापूर रेल्वे स्थानकावर सुरू असलेल्या अमृत भारत स्थानक पुनर्विकासाची कामे येत्या मार्चअखेर पूर्ण करण्यात आली असून, अशा सूचना पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक राजेशकुमार वर्मा यांनी शुक्रवारी दिल्या. वर्मा यांनी कोल्हापूर स्थानकाची तासभर पाहणी केली असता पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर वर्मा आज प्रथमच कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. विभागीय रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य शिवनाय बियाणी यांच्या हस्ते वर्मा यांचा सत्कार करण्यात आला असून यावेळी रेल्वेचे सर्व विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गांधीनगर रुकडी थांब्याचा प्रस्तावही केला असून कोल्हापूर मुंबई महालक्ष्मी आणि कोयना एक्सप्रेस तसेच कोल्हापूर पुणे सह्याद्री एक्सप्रेस ह्या गाड्यांसाठी गांधीनगर आणि रुकडी थांब्याचा प्रस्ताव रेल्वे बोर्डला सादर केला असून तो लवकरच मंजूर होईल, असेही ह्यावेळी वर्मा यांनी सांगितले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number 9881671400, दुसरा नंबर 9325529299. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.